हॅलो, हाय, नमस्कार. मी रुपाली तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये स्वागत करत आहे. I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आणि तर थंबनेलवरनं तुम्हाला सगळ्यांना कळलं असेल की आज हा नेमका कुठला व्लॉग आहे. ऑब्व्हियसली आम्ही आज जाणार आहोत imagica water parkला. बऱ्याच दिवसापासून, I mean एका महिन्यापासून आमच्या सगळ्या बहीण भावांचं ठरत होतं की वॉटर पार्कला जायचं आहे. हो नाही हो नाही करत आज फायनली आम्ही निघालो आहोत. तर चिंचवडवरनं मी निघाली आहे. ऑटोनी पहिल्यांदा स्टेशनवरती गेले. स्टेशनवरनं लोकल पकडली लोणावळ्याची. खरं तर फिक्स नव्हतं, वेट अँड जॉय आणि imagica ह्या दोन्हीमध्ये आम्हाला कन्फ्युजन होतं की कुठे नेमकं जायचं ते. आणि आजच ठरवलं. मग लोणावळ्यापर्यंत आम्ही गेलो ट्रेननी, लोकलनी. आणि त्यानंतर इथे आम्ही बऱ्याच ठिकाणी विचारलं की डायरेक्ट आम्हाला इमॅजिकाला कुठली टॅक्सी किंवा ऑटो मिळेल का. बट इथे कोणीही विचारल्यानंतर 1,500 2,000 असा रेट म्हणजे फेअर सांगत होतं. बट आम्ही खूप स्मार्ट, आम्ही बार्गेनिंग पण केलं. बट एक ऑटोवाला मिळाला तो लकीली. त्याने सांगितलं की समोरच एक बस आहे जी तुम्हाला खोपोलीपर्यंत मिळेल आणि तिथून तुम्ही शेअरिंगचा ऑटो पण घेऊ शकता. सो आम्ही मग त्याचप्रमाणे बसमध्ये गेलो. बसनी खोपोली बस स्टॉपला थांबलो, तिथून ऑटो केला. ऑटोवाल्यांनी आम्हाला इथे शेअरिंगचा ऑटो नाही मिळाला, बट आम्हाला इथे 100 रुपीजमध्ये इमॅजिकाच्या अगदी समोर त्याने आम्हाला ड्रॉप केलेलं होतं. सो अशा पद्धतीने आम्हाला इथंपर्यंत यायला कमीत कमी पैशांमध्ये आम्ही इथं खरं तर पोहोचलेलो आहोत. डायरेक्ट आम्ही कॅब पण विचार केला होता, बट ऐनवेळेला कॅबवाल्यांनी स्वतःहूनच ते कॅन्सल केलं. सो आम्हाला मग असा प्रवास करत यावं लागलं. मीन्स लोकलनी आलो, नंतर बसनी आलो, नंतर ऑटोनी. फायनली आम्ही इमॅजिकाच्या समोर पोहोचलेलो होतो. तर हे पाहू शकत आहात, इथे झालेली आहे आमची एंट्री. ॲक्च्युली आमचे बाकीचे पण कझिन्स जे मुंबईला आहेत ते पण आम्हाला जॉईन करणार होते, त्यांची पण आम्ही खूप वाट पाहत होतो. क्राऊड बघून कळलं असेल की हा सॅटर्डे संडेचा क्राऊड आहे. फायनली माझे बहीण भाऊ आलेले आहेत इथे आणि ते पण खूप थकलेले होते, कारण ते मुंबईवरनं सकाळी लवकर निघाले होते. आम्ही पण निघालो होतो. एकत्र धमाल करायची होती आम्हाला सगळ्यांना. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला तिथे लाईनला लागावं लागतं तिकीट काउंटरच्या. तिथून तुम्हाला एक बस मिळते, तिथून तुम्हाला वरच्या साईडला ते घेऊन जातात त्याच बसने. इथे बसेस आहेत. तिथून आम्ही खाली आलो. इथे भयंकर गर्दी होती. I mean तुम्हाला असं वाटतं जत्रा कुठे भरलेली असेल तर तिथे पण एवढा गर्दा नसेल जितका गर्दा इथे होता. पब्लिक, आम्ही त्यांना विचारलं, जे गार्ड होते ते बोलले की 6,000 आत्तापर्यंत एंट्री झालेली आहे आणि अजून येतच आहे पब्लिक. वेल, हा होता सकाळचा वेळ. I mean 10 वाजले असतील आत्ता. तर ऊन पण खूप होतं 10 वाजता आणि सगळंच होतं, बट आम्ही बाहेरच मोबाईल ठेवला होता. आम्ही सगळं एन्जॉय करून आता बाहेर पण निघालो आहोत. मोबाईल आम्ही रेकॉर्डिंग आतमधलं काहीच केलेलं नव्हतं, कारण खूप मुलांचं पण कसं झालं होतं की राईड होत्या भरपूर मोठ्या मोठ्या, ज्याच्यामध्ये मुलांना अलाउड नव्हतं. त्यामुळे आम्ही आतमध्ये कसलेही व्हिडिओज वगैरे नाही काढले, फोटोज पण नाही काढले. हाय गाईज, पहचाना कौन, पहचान कौन?
ऊन लागायला रे.
काका.
4, 4.5, 5.
कर्जत.
हे व्लॉगर.
हे व्लॉगर, अभी हम हैं लोनावला के बस स्टॉप पे.
अभी हम 14 तारीख है आज. कल 13 तारीख थी, तर हम 13 तारीख को वो
imagica experience केलेला आहे आणि आता 14 तारीख आहे आणि आमचा प्लॅन आहे की आम्ही लोणावळ्यामध्ये एका रिसॉर्टला जात आहोत.
आता 14चा प्लॅन. हां, we are going resort.
आणि आम्ही इतके हे होतो की आमचा हे अचानकच प्लॅन एक्सटेंड झाला एक दिवसाचा आणखी, त्यामुळे आम्ही 15 तारखेला घरी जाणार आहे.
चलो, आम्ही इथे थांबलोय आणि इथे का ताईचा आणि रशूचा मस्त फोटोशूट चाललाय. ते आम्ही चाललो रिसॉर्टला. वेल, आम्ही आता इथे रिसॉर्टला पोहोचलेलो आहोत. चेक इन झालेला आहे आणि ही आहे आमची रूम. तर खूप म्हणजे रूममध्ये आत्ता जस्ट पोहोचलो आणि लगेचच म्हटलं की रूमचा आपण व्हिडिओ अगोदर शूट करून घेते, नंतर खूप मेसी करतात मुलं रूमला. तर ही आहे रूम, मस्त होती. विंडो व्ह्यू एवढा काही खास नव्हता, बट खरंच खूप छान रिसॉर्ट होतं. Swimming pool, room, beds perfect होतं सगळंच काही. आणि बाथरूमसुद्धा खूप क्लीन होते, including hand wash, shampoos, lotions, towels, everything was there. तर झालेला आहे रूम टूर. त्यानंतर आम्ही मस्त चिल केला, एकदम छान चहा घेतला. गेल्यानंतर थोडंसं फ्रेश झालो. फ्रेश झाल्याच्यानंतर मुलांचा हट्ट होता की त्यांना स्विमिंग पूलमध्ये जायचं आहे, मस्ती करायची आहे. आम्ही गप्पा मारत बसलो होतो आणि टाईम कुठे जातो ना हेच कळत नाही खरं तर. सगळे एकत्र असल्याच्या नंतर आम्ही खूप सारी मस्ती केली आणि काव्याने इथे स्विमिंग <laughs> कॉस्ट्यूम पण घातलेला आहे. तर इथे आता सगळ्यांची तयारी चालू झालेली आहे स्विमिंग पूलकडे जाण्याची. चल, काय काव्याने ठेवलं असेल. हाय.
हा माझा.
चलो.
Let's go.
जा उतरा तुम्ही मध्ये.
मस्त आहे खरंच.
मस्त आहे ना? रशू चल.
ओ बापरे.
फोटो काढते मी. थांबा, माझ्या अंगावर टाकू नका. हॅलो, तर आत्ता आम्ही जस्ट स्विमिंगमधून मस्त खेळून वगैरे आलेलो आहोत आणि काव्या इथे ॲपल खात आहे. तिला खूप भूक लागली होती. सो आत्ता वाजलं इव्हिनिंगचा टाईम झालेला आहे आणि आता आम्ही घेणार आहोत चहा. दिवसभर पाण्यामध्ये खेळून आम्ही खरंच खूप दमल्यासारखं झालेलं होतं आणि चहाची खूप गरज होती. तर आता आम्ही आलो आहोत त्याच रिसॉर्टच्या कॅफेटेरियामध्ये. हा आहे तो कॅफेटेरिया. मस्त होता, खूप छान त्यांचं इंटेरियर होतं आणि सगळंच काही खूप छान होतं. आणि चहा पण मसाला टी आम्ही ऑर्डर केला होता, तो छानच होता. बट आम्हाला इथे जेवण नव्हतं करायचं, कारण लास्ट टाईम आम्ही जिथे लोणावळ्यामध्ये जेवलो होतो तिथे एकदम ऑथेंटिक महाराष्ट्रीयन डिशेस मिळतात, तर तिथे आम्हाला जायचं होतं. तर हा आहे बाहेरचा लुक त्या रिसॉर्टचा. एम्पेरियल हे त्या रिसॉर्टचं नाव होतं. खूप छान, बाहेरून जितका छान आहे आतूनही तेवढाच छान होता. तर आत्ता जस्ट आम्ही निघालो आहोत डिनरसाठी, कारण वॉक करत जाणार आहोत. इथून 1 किलोमीटर आहे ज्या हॉटेलमध्ये आम्हाला डिनर करायचं आहे. सो आता आम्ही वॉक करत चाललो आहोत.
केव्हा गेलती?
ही आहे आमची गँग.
केव्हा गेलती? आता की
कधी गेली? रिसेंटली गेली असेल ट्रिप म्हणा. त्या काळी तर गुगल मॅप नव्हता. मी गुगल मॅप म्हणणार.
असं म्हणू नको. आता काही दिवसानंतर लग्नानंतर पहिल्यांदा बॅचलर ट्रिपला गेले होते, त्यामध्ये जानूची बॅचलर असावी ती.
जुगल मॅप.
जानूच्या लग्नात.
तर आत्ता आम्ही पोहोचलेलो आहोत वॉकिंग करत करत ह्या हॉटेलमध्ये. हे आहे मावळ स्वाद म्हणून एक हॉटेल आहे जे हायवेलाच आहे. खूप छान महाराष्ट्रीयन डिशेस मिळतात इथे, स्पेशली भाकरी, ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी, ठेचा. आणि आम्ही ऑर्डर केला होता तो म्हणजे वांग्याचं भरीत, ठेचा आणि भाकरी. खूप छान टेस्टी मिळतं, त्यामुळे आम्ही इथे आलो होतो. याच्या अगोदरही आम्ही इथेच आलेलो, त्यामुळे हे आवडलेलं सगळ्यांना. तर डिनर झालेला होता आमचा आणि आता आम्ही परत निघालो आहोत रूमकडे. हाय, हॅलो, नमस्कार. मी रुपाली तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हा आहे नेक्स्ट डे मॉर्निंगचा व्हिडिओ अँड काव्याची पण झोप झालेली नाही आहे, सो डोळ्यावरनं कळत असेल. रात्री खूप लेट झाला होता आणि आता जस्ट आम्ही उठलो आहे आणि आता खाली जातो आहे ब्रेकफास्टसाठी आणि नंतर चेकआउट करायचं आहे. सो चला आपण आता ब्रेकफास्टला जाऊयात.
इथे काव्याने घेतलेला आहे ब्रेड आणि जॅम. वेल, इथे खूप सारे अवेलेबल होते ऑप्शन्स, लाईक पुरी भाजी होती, स्प्राउट्स होते, मूग होती, मटकी होती, त्याचे स्प्राउट्स होते, then fruits पण होते आणि वडा सांबार पण होता. तर इथे आम्ही सगळ्यांनी छान ब्रेकफास्ट करून घेतला होता, कारण आता जायला आम्हाला वेळ होणार होता. इथे झाला होता आमचा चेकआउटचा टाईम. आमचं डिस्कशन चाललं होतं की ट्रीपबद्दल. ऑन the spot झालेली ट्रीप खरंच बेटर असते. जे आपण प्लॅनिंग करत असतो ती कधीच सक्सेसफुल होत नाही. आणि ह्या प्लॅनसाठी, वॉटर पार्कसाठी आम्ही जवळपास 15 ते 20 जण होतो, बट एक एक जणांनी ते कॅन्सल कॅन्सल होत गेलं एकेकाचं आणि नंतर आम्ही शेवटी 6-7 जणच आलेलो आहोत या वॉटर पार्कच्या प्लॅनसाठी. बट एनिवेज, सगळे असलं असतं तर अजून छान मज्जा आली असती. तर हा पूर्ण व्ह्यू दाखवते मी तुम्हाला या रिसॉर्टचा. खूप छान रिसॉर्ट आहे. इन केस अगर जर तुम्हाला कोणाला इथे राहायचं असेल किंवा डिटेल्स पाहिजे असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला डिटेल्स नक्की शेअर करेल. चला, आता आम्ही निघालो आहोत back to home and I hope तुम्हाला सगळ्यांना हा व्लॉग नक्की आवडेल. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा. चला, बाय, पुन्हा भेटूया.